Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
मान्यवर महोदय, खलाणे ग्रामपंचायतीमधील वार्ड क्रमांक एक मधून माननीय विजयजी टाटे यांच्या समाजाचं एक मत सुद्धा नसताना त्यांना तीनदा सरपंचपदी निवडून दिलं. तसेच त्यांची पत्नी यांना सुद्धा बिनविरोध सरपंचपदी निवडून दिलं. खलाणे ग्रामस्थांच्या या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी त्यांनी शासन निधीतून दहा टक्के तर स्वनिधीतून नव्वद टक्के अशा प्रमाणात जवळपास चार ते पाच कोटी रुपयांची विविध विकास कामे केलीत. यात विशेषतः पाच मंदिरे, आलिशान जिम, आधुनिक ग्रामपंचायत, आदिवासी मंगल कार्यालय आदी पूर्णत्वास नेले आहेत. खलाणे गावचा पाणी प्रश्न मार्गी लागण्यासाठी त्यांनी रक्ताचं पाणी करण्याची शपथ घेतली. खलाणे गावच्या उपकाराची फेड करण्यासाठी मरेपर्यंत गावचा विकास करत राहणार याची सुद्धा त्यांनी शपथ घेतली. तसेच खलाणे गावच्या विकासासाठी किमान एक ते दीड कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातील एक नंबरची आधुनिक व आदर्श सोसायटी उभे करण्याचे स्वप्न तीव्राशी बाळगून होते. यातून गोरगरीब शेतकऱ्यांचे शेतीचे कामासाठी लागणारे बी बियाणे तसेच आधुनिक यंत्र घेण्यासाठी निर्माण होणारे आर्थिक प्रश्न मार्गी लागतील. या आलिशान विकास सोसायटीचे निर्माण कार्य भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी वीसशे चोवीस रोजी दुपारी चार ते सहा या वेळेत ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत खलाणेतील गोर गरीब तसेच प्रतिष्ठित नागरिक यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून होणार आहे. या शुभ कार्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. अशा पद्धतीची घोषणा खलाणे गावचे माजी सरपंच तसेच दक्ष पोलीस टाइमचे संस्थापक, दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक माननीय विजयभाऊ टाटिया यांच्यामार्फत करण्यात आली.
Like, comment, and subscribe.